आज आपण कार्तिक महिन्यासाठी आवळा दीपदान करू. आवळ्याला खालून वेज पाडायचं नाही, फक्त वाती ठेवायच्या वरी आणि त्याची पूजा करायची. एकादशीपासून पाच दिवस जरी केलं, आवळे नाही भेटले तरी चालते आणि ह्याच आवळ्यावर परत परत केलं तरी चालतंय. का हळदी टाकली, कुंकू टाकली, तांदूळ टाकले आणि साखर टाकते थोडं. त्याची पूजा करायची अगोदर ताटामध्ये स्वस्तिक करून त्याची पूजा करायची अगोदर. हो का, मी ते दाखवायचं विसरले तुम्हाला. साखर टाकली, आता ह्याला आवळा दीपदान म्हणतात. केले
पाच आवळ्याचं केले.
हां, प्रत्येकावर दोन दोन वाती ठेवल्यात, प्रत्येकावर दोन दोन वाती ठेवल्यात. बंद कर, बंद कर.
हम्म.
गेलं. हे बघा, सगळ्यावर दोन दोन वाती ठेवल्यात आवळा दीपदान. ह्याच्यामध्ये तूप टाकता येत नाही म्हणून वात कोणती कमी चालती, कोणी कोणती जास्त चालती, तूप खाली पडतंय. आणि कार्तिक महिन्यात अवश्य करा बरं का. आवळा दीपदान केलेलं खूप चांगलं असते. जास्त दिवस नाही झालं तर एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत करायचं. त्रिपुरारी त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत केलं तरी चांगलं असतंय. आणि हे देवासमोर लावून ठेवायचं. ह्याला आवळा दीपदान म्हणतात बरं का. माझं जर आवळा दीपदान आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आवळा दीपदान कसं वाटलं. ह्याचा व्हिडिओ टाकला आहे मी, व्हिडिओ लिंकवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.